स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल Gharguti Recipe. आपण नॉनव्हेज थाली करणार आहोत, ती पण आगरी पद्धतीची करणार आहोत. त्याच्यासाठी आपण काय काय घेतले चिकन करणार आहोत.
का चिकन
यो ग्रीन चिकन, यो बकऱ्याचं मटण, ये मासे फ्राय करणार आहोत, ये कोलबी फ्राय करणार आहोत, हे गावठी कोंबडीचं चिकन आहे. आपण आता बकऱ्याचा ना चिकन सुका सुका चिकन इकडं करणार आहोत. त्याच्यासाठी आपण कढई ठेवले. आता तेल टाकू दोन्ही येन. कांदा परतले, आता आपण लसूण पेस्ट टाकू, अद्रक पेस्ट टाकू जरा ना मिरची पेस्ट, तिन्ही पेस्ट टाकून घेऊ, थोडा परतून घेऊ. आता अर्धा चमच हळद टाकू, 1.5 चमचा मसाला, कश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर, टाकू, मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण. ते चिकन करून घेऊ, टाकून घेऊ, सगळा मिक्स करून घेऊ. याच्यावर वरती ना झाकण ठेवू, पाणी टाकून घेऊ आपण जरा. आता आपण हळद टाकू अर्धी चमची, आपला आगरी मसाला 1.5 चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर ना धना पावडर थोडीशी ना मीठ टाकू चवीनुसार. आणि सगळा मिक्स करू थोडा. आपला हे बकऱ्याचं मटण आहे ना तो टाकून घेऊ. थोडासा पाणी टाकायचं आपल्याला, जास्त नाही. वरती पाणी ठेवायचं आहे, रश्श्याचं करायचं आहे ना. लवकर वरती पाणी घेऊ, टाकून घेऊ. आता आपण गावठी कोंबडीचं चिकन करणार आहोत. त्याच्यासाठी बघा तेल ठेवले, गरम मसाला टाकले, ते कांदे टाकले, कांदा परतले, आता अद्रक लसूण मिरची पेस्ट टाकू. परतून घेऊ थोडा वेळ, 2 मिनिटं परतून घेऊ. हळद टाकू, धना पावडर टाकू, मसाला टाकू एक चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकू थोडी, चवीनुसार मीठ टाकू आपण. बकरीचं चिकन टाक, गावठी चिकन टाकायचं. वरती आता पाणी ठेवायचं आपल्याला. आपण हे छोटं पीस आणि ते तळून घेऊ. त्यामध्ये आम्ही हळद, मसाला, मीठ, मक्याचं पीठ, मैदा, लिंबू, काळा मिरी पावडर असं लिंबू सगळं टाकून घेतले. आता हे पीस तळून घेऊ आपण. अद्रक लसूण मिरची पेस्ट टाकू पहिला आपण. तर कांदा टाकून घेऊ आपण, शिमला मिरची. आता आपण मीठ टाकू चवीनुसार. 1 चमचा सोया सॉस, चिली सॉस टाकले 1 चमचा, टमाटा सॉस टाकू 1 चमचा. मिक्स केले. आता आपण चिकन चिल्ली मसाला टाकू. आता मिक्स झाले आपला. आता आपण पीस टाकूया तळले ते. तर कांद्याची पात टाकू आपण थोडीशी बारीक केलेली. माशाच्या बोट्या, काले माशाच्या बोट्या ना कोलबी फ्राय करणार आहोत आता. त्याच्यासाठी बघा तवा ठेवले.
इथं कोलबी फ्राय करू. मीठ, मसाला, हळद, अद्रक, लसूण, मिरची पेस्ट सगळा टाकलेला आहे. लिंबू पिळून ठेवलेला. तेल आले, आता आपण बोट्या फ्राय करू. कोलबी आपण टाकूया तव्यावर. चालेल, मग माशाच्या बोट्या झाले ना, आपण काढून घेऊ. ते कोलबी फ्राय करून झाले, आता काढून घेऊ आपण. आपण कोलबीचा मसाला कोलबी करणार आहोत आता. वाटण टाकून त्याच्यासाठी तेल ठेवले. तेल आले, आता अद्रक, लसूण, मिरची पेस्ट टाकू आपण. थोडासा परतून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकू, 1.5 चमचा मसाला टाकू, पाव चमचा धनापूड टाकू, 1 चमचा मीठ टाकू आणि वाटण केले हो तो टाकू. आणि थोडा चिचेचा पाणी केले ना तो टाकू. थोडासा साधा पाणी टाकू आपण. आता हे उकळी आले, आपण ही कोलबी टाकून घेऊ. थोडासा पाणी वरती टाकून ठेवू तसाच. आपण ग्रीन चिकन करणार आहोत आता. आपण याला हळद मीठ लावून ठेवलेला होता. आता ते ग्रीन चिकन करू आपण, त्याच्यासाठी तेल ठेवले. खडा मसाला टाकू आपण जरा. अद्रक, लसूण, मिरची पेस्ट, कांदा टाकून घेऊ.
परतून घेऊ आपण आता थोडंसं कमी याच्यावर. तर टमाटर टाकून घेऊ आपण, कांदा परत नाही. मीठ टाकू, कारण तो हे सगळं लवकर हे होईल ग्रेव्ही. आता आला तर हळद टाकू, थोडीशी हळद टाकू, हे टाकलेले आहे ना. धना पावडर जास्त टाकू आपण, 1 चमचा होईल एवढा. मसाला अर्धा चमचा टाकत आहे. हे आपण ग्रेव्ही कोथमीर, पुदिना, अद्रक ना मिरची पाट्या वाटून घेतले, ग्रेव्ही केले ही पातळ, ती टाकू आता, मिक्स करू. ह्यो आपला नारळाचं वाटण टाकू आपण, परतून घेऊ. हे आले आपण आता आपला जो चिकन आहे तो टाकू, मिक्स करून घेऊ. आता ताट ठेवू वरती.
गावठी कोंबडीचा चिकन झालेला आहे, चिल्ली झालेले आहे, हे सुका चिकन झाले नाही, ह्यो बकऱ्याचा झालेला आहे.
चिकन आपले सगळे पदार्थ तयार आहात. आता बघू आपण काय काय केले ते. मसाला कोलबी आहे ही, चिकन चिल्ली, सुका चिकन, गावठी कोंबडीचं चिकन, यो मटन आहे, यो ग्रीन चिकन आहे, नाही तळलेली कोलबी आहे, त्याचे बोट्या आहे ना भात, त्याच्या जोरीला सगळ्याच्या जोरीला आपण भाकरी ना भात.
आपली आगरी पद्धतीची केलेली नॉनव्हेज थाळी कशी वाटली तुम्हाला, पदार्थ कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळे पदार्थ आवडला असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.